चिकन जे आहे ते फोडणीवरती टाकून घेतोय आणि कारण तो मसाला पण लागला पाहिजे मस्तपैकी. चला मंडळी, इकडे चिकन आहे बघा. चिकन बघा कसं मस्त झालंय, जबरदस्त गावठी चिकन. इकडे गावठी चिकनचं सार, बापरे वाफा बघा, वाफा नुसत्या वाफा आहेत. इकडे बघा आपले रत्नागिरीतले भोकाचे वडे. चला मंडळी, फायनली मस्तपैकी गावठी कोंबड्याचं चिकन आणि वडे आपले तयार आहेत. नमस्कार मंडळी, कोकणातल्या आणखीन एका व्हिडिओमध्ये मी संदेश आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतो. मंडळी, खरं तर आज आहे गटारी अमावस्या. गावाकडे तरी हा शब्द प्रचलित आहे, पण गताहारी अमावस्या म्हणतात, दीप अमावस्या म्हणून देखील काही मंडळी म्हणतात. दिवे वगैरे लावले जातात. काही मंडळी वेगळ्या पद्धतीने कदाचित ही अमावस्या सेलिब्रेट करतात, पण गावाकडे किंवा आपल्या आजूबाजूला तर हे म्हणतात ना, वेगळ्याच पद्धतीचं एन्जॉयमेंटच्या पद्धतीने ही अमावस्या सेलिब्रेट केली जाते. हे म्हटलं तरी काय वावगं ठरणार नाही, कारण हे खरंच आपल्याला सगळ्याच ठिकाणी पाहायला मिळते. सो सगळ्याच ठिकाणी आज खास असा नॉनव्हेजचा बेत असतो. आमच्या घरी देखील आज नॉनव्हेजचा बेत आहे. मस्तपैकी गावठी चिकन आणि वडे याचा बेत ठरला आहे. चला चुलीजवळ जाऊया आणि पाहूया काय काय तयारी झाली ती. चला मंडळी, चुलीजवळ आलो आहे आणि चुलीजवळ तर सोनालीची आज घाई गडबडच आहे. बाहेर आपण विहाला थोडासा मोबाईल लावून दिला आहे गडबड न करावी म्हणून.
हो.
ते मध्ये मध्ये येऊन ती सोनालीला भरपूर त्रास देते. सोनाली, आज मस्तपैकी गावठी कोंबडी वडे आपण बनवतोय.
हो.
म्हणजे गावठी चिकन आहे बघा, इकडे कोंबडा कापलाय मस्तपैकी आणि त्याचं बघा मस्तपैकी असं एक वाटा पडतो ना, असा गावाला असे वाटे वगैरे असतात बकरा वगैरे कापल्याच्या नंतर, तसा एक मोठा वाटा पडलाय. सो गावठी चिकन आहे आणि त्याच्यावर सोनाली हळद आणि काय मीठ टाकलेस ना?
मीठ टाकलंय थोडं.
हां, आणि बाकी काय साहित्य घेतलेस फोडणीला ते सांग जरा पटकन.
कांदा घेतला एक, लवंग घेतले, लसूण घेतले ठेचून, काळी मिरी ठेचून घेतले, दालचिनी आहे आणि तेजपत्ता आहे आणि आपला गोडा मसाला.
हां, बरं, हां हां, तेजपत्ता, गावठी आपला गोडा मसाला आणि एव आलं, हां आलं लसूण पेस्ट काय ते आपलं फोडणीला घेणार आहेस.
हो. थोडं आलं लसूण पेस्ट फोडणीला घेणार. फोडणीला. हो.
याला मॅरिनेट केलेलं नाही किंवा ह्या चिकनला आपण धुतलेलं नाही, फक्त हळद आणि मीठ टाकलं आहे वरती थोडंसं.
नाही. हो.
ते आता थोडंसं मिक्स करून घेशील ना?
हो.
हां, टोप तिकडे बघा चुलीवरती ऑलरेडी चढला आहे, थोडासा तापायला दिला आहे. त्याच्यानंतर आता लगेचच आपण फोडणीला देणार आहोत.
फोडणी हो.
हां, सगळ्यांना आपल्याला गटारीच्या शुभेच्छा, कारण सगळीकडे जोरात कार्यक्रम असतात आज, सगळे नॉनव्हेजचे बेत असतात आज.
हो.
चला चिकन बनवायला आपण सुरुवात करूया आणि आज आपण वडेसुद्धा बनवणार आहोत ना?
होय, वडे.
हां, वड्याचा पण बेत आहे आपला. चला इकडे बघा आता सोनाली फोडणीची तयारी करते.
तेल घेते फोडणीसाठी.
हां, थोडी सोनाली विहाला आहे ना आजीसोबत बसून आली आहे आणि मोबाईल लावलाय. थोडासा आवाज मोबाईलचा येईल किंवा विहा ओरडण्याचा येईल, तेवढं थोडंसं समजून घ्या.
चला आता आपण फोडणीची तयारी ऑलरेडी झाली आहे.
हो.
तेल तापलंय का ग?
हो.
हां तापलंय ना? चला प अच्छा, दालचिनीचे तुकडे टाकलेस ना?
आधी खडे मसाले टाकते. हो. तेजपत्ता.
तेजपत्ता झणझणीत झालं पाहिजे म्हणून आपल्या गरम मसाल्याचा थोडासा फ्लेवर तेलात उतरला पाहिजे.
हो.
लवंग टाकलीस ना?
हो. आणि काली मिरी ठेचून घेतली होती.
अच्छा, काळी मिरी ठेचून टाकली आहे. चला हळूहळू आता आहे ना तेल तापायला पण सुरुवात झाली आहे. विस्तव पण छानपैकी पेटलाय. हां, लसूण टाकली आहे. विस्तव बघा चुलीखाली फास्ट झालाय आपोआप. असे खडे मसाले टाकल्याच्या नंतर सोनाली सुगंध छान येतो ना, है ना?
सुगंध. हो. होय.
मंडळी तुम्ही देखील असं गावठी चिकन बनवत असाल ना तर हे गरम मसाले किंवा खडे मसाले जे असतात फोडणीला ते टाकलेत की भारी त्याचा फ्लेवर येतो, एक वेगळा सुगंध येतो. चला लसूण पण एकदम ब्राऊन झाली आहे.
हो, आता कांदा टाकून घेते.
हां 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 खडे मसाले टाकल्याच्या नंतर फोडणीला सुगंध भारीच आलाय हा. जबरदस्त. हा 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 कांदा पण खरपूस झाला एकदम,
हो. आता याच्यामध्ये मसाला टाकून नाही.
परतून झाला. आपण कांदा पण आपण काय तसं भरपूर नाही घेतलाय. आता गावठी चिकन बनवताना ना टोमॅटो तर आपण घेणारच नाही आहोत, कारण गावठी चिकनमध्ये आम्ही फार असं म्हणतात ना पूर्वीपासून टोमॅटो टाकतच नाही.
नाही घेणार. टमाटर नाही.
कधी आम्हाला लागला तर आम्हाला वाटलं तर आपण अर्धा टोमॅटो घेतो, पण आज आपण खास बेत आहे त्याच्यामुळे फक्त खडे मसाले, कांदा, लसूण हे सगळं गेलंय.
थोडी आलं लसूण पेस्ट घेते.
आलं लसूण आणि कोथिंबीर पण आहे ना त्याच्यात.
हो, कोथिंबीर पण आहे.
हा थोडंसं झणझणीतपणा यावा म्हणून आपण ही पेस्ट टाकतोय. आणि चिकनमध्ये आणि गावठी चिकनमध्ये जरी टाकली तरी याला एक वेगळाच मस्तपैकी अशी वेगळीच चव येते, वेगळाच अरोमा येतो. विस्तवची लेवल थोडी सोनालीने कमी केले कारण फोडणी करपली नाही पाहिजे.
कमी केले लागते म्हणून. हो.
चला मस्तपैकी आहे ना आलं लसूण पेस्ट टाकलाय आणि आता थोडंसं आपलं घरगुती तिखट आहे.
एक चमचा घेतलाय तिखट.
हा जसा तिखटपणा जास्त आहे असं आपण एक चमचा टाकलाय अंदाजे. आणि अजून बेडगी मिरचीचं आपण तिखट टाकतोय एक चमचा, मस्तपैकी असं तर्री यायला झकास कलर रंग येतो याला.
एक चमचा घेते याच्यात. एक. हो.
मग
थोडीशी हळद घेते.
थोडीशी हळद टाकले कारण आपण चिकनवरती थोडीशी हळद टाकून ठेवली होती.
हो, आणि आता गोडा मसाला.
गोडा मसाला घेतलाय. चला
आता हे सगळं मिक्स करून घे.
हा, चांगला मसाला सगळं एकजीव करून घ्यायचा आहे आणि रंग पण छान येतो आणि चवही छान येते.
हो.
बघा सुगंध भारी आला ग मसाला टाकल्यावरती, गोडा मसाला. म्हणजे फोडणीमध्ये जसं जसं ऍडिशन होत आहे, काय ना काहीतरी फोडणीत जात आहे, त्याने एक वेगळा सुगंध यायला सुरुवात झाली आहे. जबरदस्त, मस्त. बघा असं मस्त की परतवून घ्यायचं ना, मिक्स झालं पाहिजे आणि थोडंसं तेल सुटलं पाहिजे त्याला, तोपर्यंत परतून घ्यायचा, कारण पळीता पूर्ण चालवत राहायचं तेल सुटेपर्यंत.
हो, मसाला एकदम सुटलं पाहिजे. हा.
सोनाली आज व्यस्त आहे एकदम, त्याच्यामुळे मला सांगते तुम्हीच एक्सप्लेन करून सांगा सगळं, कारण आज थोडासा बेत आमचा खास आहे. <laughs> काही चुकलं नाही पाहिजे, बरोबर ना?
हो.
हा, तर हे बघा मसाला हळूहळू आता थोडंसं गरम झाल्याच्या नंतर थोडंसं तेल सुटायला लागलंय बाजूने. आता आपण बघा हे अंदाजे जवळजवळ एक दीड किलो तरी असेल,
एक किलो आहे.
एक किलोपेक्षा जास्त आहे, माझ्या माझा अंदाज जास्त आहे, दीड दीड किलो आहे.
जास्त आहे थोडं.
हा हा
आता मटण टाकून घेते.
हा चला आता आपण गावठी चिकन जे आहे ते फोडणीवरती टाकून घेतोय. एकदम झकास सुगंध तर भारी झालाय बघा मंडळी. हे बघा मसाला प्रॉपर मिक्स झालाय. थोडंसं मसाला मुरू द्या, आपण थोडंसं वरून एक थोडं थोड्या वेळेसाठी झाकण लावून ठेवूया. बघा मंडळी अजूनपर्यंत आपण काय असं पाणी टाकलेलं नाही, मस्तपैकी मसाला चिकनला लागू द्यायचा आहे.
नाही.
पण खाली असं वाटलं चिट चिटकायला लागलाय मसाला की मगच आपण ह्याच्यात पाणी टाकणार आहोत. हा हा चला मसाला मस्तपैकी लागलाय चिकनला.
हो.
आता सोनाली पाणी, अच्छा एकदम कडक पाणी जे आहे गरम गरम तर ते टाकते, म्हणजे शिजायला देखील थोडं विलंब होत नाही आणि छानपैकी ते गरम पाणी टाकल्यावर देखील चव थोडीशी वेगळी होऊन जाते, म्हणजे चांगली होते असं आमची आई म्हणते.
पाणी वतते, गरम पाणी घेते. हो, ते घेते. हो.
चिकन बिकन बनवताना किंवा गावठी असू दे किंवा मटन असू दे, तर आई आमची म्हणते गरम पाणीच टाकायचं फोडणीवरती, नंतर रेसिपी तयार व्हायला देखील पटकन आणि मग शिजायला देखील पटकन आणि चव पण भारी येते.
हो.
चला मस्तपैकी फोडणी झाली आहे, आता ह्याला हळूहळू आपण शिजायला सोडणार आहोत.
शिजायला. हो.
झाकण लावणार आहे सोनाली, है ना?
हो, झाकण लावणार. हो.
तर्री बघ कशी आली, तर्री एक नंबर.
चला मंडळी, आता चिकनला फोडणी झाले, पाणी आपण ऍड केले आणि आता मस्तपैकी झाकण लावून ठेवूया.
झाकण लावून ठेवते.
मंडळी हे बघा, आता आहे ना सार बनवलेलं सोनालीने एवढीशी हाडकं वगैरे ठेवलेत. सोनालीने एक पाय आणि काळीज आहे ना भाजायला ठेवले चुलीमध्ये. मस्त लागतं ना चुलीमध्ये भाजून.
हो, मस्त लागतं भाजून.
आणि लहानपणापासून आम्हाला देखील असे कोंबडीचे पाय वगैरे भाजून चुलीमध्ये आजी द्यायची.
हो, आम्हाला पण.
हा, काळीज, गांजा आणि पाय हे आपले ठरलेले असायचे, पोरांनाच भेटायचे.
गांजा आणि पाय. हो मग पोरण मस्त लागतं.
हा, आणि काळीज भाजल्यावर भारी वाटतं ना, है ना. तर असे आम्हाला लहानपणीच्या आठवणी आहेत. चला मंडळी, इकडे चिकन आहे बघा. चिकन बघा कसं मस्त झालंय, जबरदस्त गावठी चिकन. इकडे गावठी चिकनचं सार, बापरे वाफा बघा, वाफा नुसत्या वाफा आहेत. आणि आता बघा आईने आहे ना वड्याचं पीठ ठेवलंय, ते बघा किती छान झालंय मस्तपैकी. आणि इकडे बघा आपले रत्नागिरीतले भोकाचे वडे, म्हणजे याला भोक असतं मध्ये, त्याच्यामुळे भोकाचे वडे बोलतात असं. सो बघा हे मस्तपैकी आता आजचा बेत आहे. आता आईने आहे ना एवढे बनवलेत, उर्वरित एवढे बनवायचेत. आता बघूया आई कशा पद्धतीने वडा सोडते तेलामध्ये आणि तयार करते. पिठामध्ये काय काय टाकलं ना ते देखील आपण आईला विचारू. आई, आमची आई बघा वियाला खेळवता खेळवता तिने वियाचा हेअरबँड लावलाय.
हा.
आणि आज थंडी पूर्ण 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 दिवसभर पाऊस होता, त्याच्यामुळे आईने स्वेटर देखील घातलाय चुलीजवळ. बरे हा, आईने बऱ्याच दिवसांनी नंतर थोडं चुलीजवळ आले, थंडी लागते म्हणून, नाहीतर आली नसती.
मा थंडी लागायला लागली.
<laughs> आई, वड्याच्या पिठामध्ये काय काय टाकलंयस?
काय सगळं अं, बडीशाप, धने, अं, मेथ्याचं चार दाणे आणि घालता वेले आणि
हा, अच्छा, असं टाकलंय. हा, हे बघा असं मस्तपैकी
खल टाकलेली करून, हा भाताची.
खल, भाताची पेज असते त्याला खल म्हणतात, तर ते टाकले.
हां, जरासा गूळ टाकलाय.
बघा असा वडा थापायचा. हा, असा वडा थापल्याच्या नंतर पाणी लावायचं आणि हे बघा असा भोक असा भोक पाडायचा.
हा असा.
आणि हे बघा हा आपला वडा इथे तयार झालाय झकास. चला आता थोड्याच वेळात आहे ना आपण मस्तपैकी याच्यावरती वड्यावरती ताव मारणार आहोत. तोंडाला आत्ताच पाणी सुटलंय आणि हिच्या बघा, हिच्या तोंडाला तर भरपूर पाणी सुटलंय. म्याव म्याव एकदम आहे ना आज कावरी बावरी झाली आहे. मंडळी मस्तपैकी आंघोळ केली आहे, फ्रेश झालोय आणि चुलीजवळ आलोय. म्हटलं आई छानपैकी वडे बनवते. एक वडा आपण असं लहानपणीची आठवण आहे, असा वडा उचलून मस्तपैकी असं पोटात घेऊन असं खायचो. हम्म, वडा छान झालाय. जेवायच्या अगोदर थोडं म्हटलं खाऊया.
जखा झाल्या वडा विहाने दोन तीन संपवले आहे.
हम्म.
आहे आपले वडे बनवते, मी इकडे गरम गरम वडे खातोय. चालू दे. <laughs> चला आता झटपट आपण जेवायला पण घेऊया, एकत्र बसूया.
चालू दे.
बघा विहा आली आहे, वडा घेऊन जाते, मध्येच येते, वडा घेऊन घेऊन जाते. खा सावकाश खा बाय. चला मंडळी, मस्तपैकी आजचा बेत बघा, गावठी चिकन कोंबड्याचं आणि वडे. हा बघा इकडे कांदा लिंबू वगैरे आहे. आणि आम्ही असं मस्तपैकी आता एकत्र जेवायला बसलोय. मंडळी तुम्ही देखील असं मस्तपैकी एकत्र जेवायला बसता, नक्कीच आवर्जून सांगा. बाबांना थोडंसं थकलेलं आहे, त्याच्यामुळे त्यांना लवकर जेवायला वाढलेलं. आणि आता फायनली सगळेच वडे झाल्याच्या नंतर आम्ही जेवायला बसलो. चला मंडळी, फायनली मस्तपैकी गावठी कोंबड्याचं चिकन आणि वडे आपले तयार आहेत. झकास बेत आहे मंडळी, तोंडाला पाणी सुटलंय. आता काय म्हणतात ना, प्रतीक्षा करवत नाहीये, लवकर लवकर आपण खाऊन घेऊया.